नमस्कार. महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या वार्तापत्रात मी अमृता तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पाहुयात ह्या महिन्यातील वार्तापत्र. संस्थेच्या 128व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. संस्थेच्या प्रधान कार्यालयाच्या वतीने महाराष्ट्र दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. पाहुयात याचे सविस्तर वृत्त.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या प्रधान कार्यालयाच्या वतीने संस्थेच्या प्रांगणात दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेच्या सर्व शाखांमधील कर्मचारी उपस्थित होते. तसेच संस्थेचे कार्याध्यक्ष, उपकार्याध्यक्षा, सचिव, उपसचिव आणि विद्यार्थिनी तसेच पालक देखील उपस्थित होते. महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
संस्थेच्या बाया कर्वे वसतिगृहामध्ये व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात विशेष वृत्त.
दिनांक 23 मे 2024 रोजी बाया कर्वे वसतिगृहात श्री यशवंत कोठावदे यांचे भगवद्गीता या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. व्याख्यानाची सुरुवात महर्षी अण्णा, बाया कर्वे आणि भारत मातेच्या प्रतिमा पूजनाने झाली. वसतिगृह प्रमुख मंजुषा दौंडकर यांनी सरांचे पुष्प देऊन स्वागत केले. शुभांगी मोराळे यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
संस्थेच्या महिलाश्रम वसतिगृहामध्ये उन्हाळी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. पाहुयात या संदर्भातील बातमी.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही उन्हाळी सुट्टीत वेणूबाई बालगृहातील मुलींसाठी खास शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 1 मे 2024 ते 24 मे 2024 असे एकूण 24 दिवस हे शिबिर घेण्यात आले होते. यामध्ये मुलींना अभ्यासाव्यतिरिक्त विविध विषयांवर माहिती देण्यात आली. आरोग्यविषयक घ्यायची काळजी, वैयक्तिक स्वच्छता, चांगल्या सवयी, व्यायामाचे महत्त्व, भावनांवर नियंत्रण, आर्थिक नियोजन इत्यादी कसे करावे, तसेच मुलींच्या अंगी असलेल्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी त्यांना मेहंदी, Warli painting, sketch painting, craft, pouch making, mirror art, rangoli, lezim, ध्वज व ढोल पथक, झुंबा, योगा, क्रोशा वर्क, मंगळागौरीचे खेळ तसेच स्वसंरक्षणासाठी कराटे, लाठीकाठी इत्यादीचे प्रशिक्षण देण्यात आले.
संस्थेच्या विद्यापीठ शैक्षणिक संकुलामध्ये महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. पाहुयात या संदर्भातील बातमी.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेची आरुणी विद्या मंदिर, विद्यापीठ, शिशुविहार प्राथमिक शाळा आणि विद्यापीठ हायस्कूल येथे दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र दिन उत्साहात संपन्न झाला. इयत्ता 9वीमध्ये प्रथम क्रमांक आलेली विद्यार्थिनी कुमारी कार्तिकी अनिल मोडेकर व इयत्ता 7वीतील कुमारी सोनाली दादासाहेब घोडके यांच्या हस्ते ध्वज फडकावण्यात आला.
संस्थेच्या नागपूर येथील स्कूल ऑफ फॅशन टेक्नॉलॉजी कॉलेजमध्ये बी क्रिएटिव्ह बी कॉन्फिडंट या विषयावरील कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहुयात खास बातमी.
महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेच्या नागपूर येथील स्कूल ऑफ फॅशन टेक्नॉलॉजी कॉलेजमध्ये बी क्रिएटिव्ह बी कॉन्फिडंट या विषयावरील कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत प्रसिद्ध उद्योजिका आणि डिझायनर नियती पाठक यांनी विषयाची मांडणी केली. दैनंदिन जीवनात तणावमुक्त आणि आनंदी कसे राहावे या विषयावर नियती पाठक यांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेस विविध महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते.
हे होतं ह्या महिन्यातील वार्तापत्र. पुन्हा भेटूयात पुढील वार्तापत्रात. तोपर्यंत नमस्कार.